नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Amar classes आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण मागणीची लवचिकता या प्रकरणामधील जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, यामध्ये आपण जी मागणीच्या किंमत लवचिकता मोजण्याच्या पद्धती आहेत, या मागणीच्या किंमत लवचिकता मोजण्याच्या पद्धती एकूण तीन पद्धती आहेत आणि त्या तीन पद्धतीपैकी जी तिसरी पद्धत आहे जिला आपण बिंदू पद्धत म्हणतो, या बिंदू पद्धतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो दोन पद्धती आहेत. एक आहे रेषीय मागणी वक्र, दुसरा आहे अरेषीय मागणी वक्र. तर या प्रकरणाच्या स्वाध्यायामध्ये जो रेषीय मागणी वक्र आहे त्याच्यावर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि परीक्षेला येण्याचे चान्सेस आहेत, त्याच्यामुळं आपण या प्रश्नाची उत्तरं जाणून घेणार आहोत. तर बघा, सर्वात पहिले आपण प्रश्न वाचू. काय म्हणतो नेमका प्रश्न, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आकृतीमधील मम हा रेषीय मागणी वक्र आहे. आकृतीच्या आधारावर खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा, याची कारणे स्पष्ट करा. म्हणजे खाली जे आपल्याला विधान दिलं आहे ते सत्य आहे की असत्य आहे हे लिहायचं आहे आणि ते सत्य असेल तर का बरं सत्य आहे त्याचे कारणं लिहायचे आहेत, ते असत्य असेल तर ते का बरं असत्य आहेत त्याचे कारणं लिहायचे आहेत. सर्वात प्रथम आपण आकृतीबद्दल माहिती जाणून घेऊ. बघा, आकृतीबद्दल सर्वात पहिले विद्यार्थी मित्रांनो आपण माहिती जाणून घेऊ. आकृतीची माहिती घेत असताना याच्यामध्ये ज्या अनेक बाबी आपल्याला दिली आहेत त्या अनेक बाबी सर्वात पहिले आपण स्पष्ट करून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो बघा, याच्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये आपल्याला दोन बाजू दिली आहेत. किती बाजू दिली आहेत? दोन बाजू. त्या दोन बाजू कोणत्या कोणत्या? तर सर्वात पहिले एक आपल्याला हा बघा, हा असा एक उभा अक्ष दिला आहे, म्हणजे ह्या येथपासून तर या ठिकाणापर्यंत याला आपण अय अक्ष अय अक्ष असं वाचायचं. आणि या एक आडवी आपल्याला रेष दिली आहे त्याला आपण अक्ष अक्ष असं वाचायचं. विद्यार्थी मित्रांनो, हे दोन अक्ष झाले. नंतर नंतर बघा, जो उभावाला अक्ष आहे जो उभावाला अक्ष आहे त्या उभ्यावाल्या अक्षावर विद्यार्थी मित्रांनो आपण किंमत दर्शविली आहे. हे बघा, जो उभावाला अक्ष आहे याच्यावर किंमत दर्शविली आहे, जो आडवावाला अक्ष आहे याच्या वस्तूची मागणी दर्शविली आहे. आणि आपण या म पासून बघा, म पासून या म पासून तर म फोरपर्यंत असा एक वक्र काढला आहे. आणि याच्यावर आपण प्रत्येक याच्यावर बघा हे टिंब टिंब दिलं आहे. ह्या टिंबाला आपण बिंदू म्हणायचं. टिंबाले का म्हणायचं विद्यार्थी मित्रांनो? बिंदू म्हणायचं.
आणि जे आपण बघा एक दोन तीन चार पाच असे पाच बिंदू आहे आणि या पाचही बिंदूंना आपण एक सरळ रेष या ठिकाणी खिचली आहे. बघा ही सरळ रेष खिचली आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा ही अशी सरळ सरळ रेष खिचली आहे, है ना. याला आपण रेषीय मागणी वक्र म्हणतो. कोणता? रेषीय मागणी वक्र. आणि विद्यार्थी मित्रांनो, या रेषीय मागणी वक्रावर आपल्याला विविध प्रश्न विचारले आहेत. कोणता पहिला प्रश्न कोणता आहे बघा. पहिला प्रश्न का म्हणते आपल्याला की बघा पहिला प्रश्न, म थ्री या बिंदूवर मागणी अधिक लवचिक आहे. आता म थ्री बिंदू बघा विद्यार्थी मित्रांनो कुठं आहे, हा बघा, हा आहे म थ्री बिंदू. या म थ्री बिंदूवर मागणीची लवचिकता ही अधिक आहे म्हणते. काय आहे म्हणते? अधिक लवचिक आहे म्हणते. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे या कोणत्या बिंदूवर किती मागणी लवचिक आहे हे आपल्याला माहीत कसं होईल, तर ते काढायसाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला एक सूत्र आहे, एक सूत्र आहे. त्या सूत्राच्या साहाय्यानं आपण कोणती मागणी अधिक लवचिक आहे, कोणती मागणी कमी लवचिक आहे, कोणती मागणी अनंत लवचिक आहे, कोणती मागणी एकक लवचिक आहे याची आपण माहिती घेऊ शकतो. ते कसं काढायचं त्याचं सूत्र आहे की बिंदूची मागणी लवचिकता. बघा आपण सूत्र तुम्हाला लिहून दाखवतो. बिंदूची मागणी लवचिकता बरोबर मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे खालचे अंतर. बघा मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे खालचे अंतर भागिले मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे वरचे अंतर. बघा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे आपल्याला हे जे टिंबटिंब दिसत आहेत ना, या टिंबापासून तर म्हणजे ज्याच्यावर प्रश्न विचारला आहे, ज्या टिंबावर प्रश्न विचारला आहे त्याच्यापासून खालचं अंतर भागिले टिंबापासूनचे वरचे अंतर, असा विद्यार्थी मित्रांनो आपण फॉर्म्युला घ्यायचा. आता हे जे रेष दिली आहे हे रेष आपण असं गृहीत धरून की ही आठ सेंटीमीटर आहे. किती आहे? आठ सेंटीमीटर ही रेष आहे असं आपण धरू. बघा आठ सेंटीमीटर ही जी रेष आहे ही रेष आहे आठ सेंटीमीटर असं धरून, आणि म पासून तर म वनपर्यंत हे दोन सेंटीमीटर आहे ना, प्रत्येकच दोन दोन सेंटीमीटर आहे असं. नंतर बघा या म एकपासून तर म दोनपर्यंत आहे दोन सेंटीमीटर, म दोनपासून तर म तीनपर्यंत आहे दोन सेंटीमीटर आणि म तीनपासून तर म चारपर्यंत आहे दोन सेंटीमीटर. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो प्रत्येकाची जी लांबी आहे हे समान आहे आणि आपण या चारही याची बेरीज केली तर दोन चार सहा आणि आठ असं आठ सेंटीमीटर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लांबी मिळते. आता आपल्याला प्रश्न का विचारला आहे का म तीन म तीन या ठिकाणी मागणी अधिक लवचिक आहे. सूत्र का सांगितलं आहे की सर्वात पहिलं काय म्हणते आपल्याला मागणी वक्रावरील, म्हणजे हा जो मागणी वक्र आहे, हा जो मागणी बघा हा उभावाला आहे ना, याला मागणी वक्र म्हणायचं.
बिंदूपासूनचे खालचे अंतर म तीन व प्रश्न विचारला आहे. या म तीनपासून खालचे अंतर किती आहे? दोन सेंटीमीटर. मग लिहायचं दोन सेंटीमीटर लिहिलं भागिले. नंतर काय म्हणताय, मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे वरचे अंतर. आता या बिंदूपासून तर वरचं अंतर किती आहे? म तीन ते म दोन दोन सेंटीमीटर, म दोन ते म एक दोन सेंटीमीटर आणि म एक ते म दोन सेंटीमीटर म्हणजे एकूण सहा सेंटीमीटर. किती आहे? सहा सेंटीमीटर. ही झाली विद्यार्थी मित्रांनो आपली मांडणी. आता बघा याचा भागाकार करायचा. याचा काय करायचा आपण भागाकार. येथं लिहा दोन, येथं लिहा सहा. भाग जाते का? नाही. या ठिकाणी द्यायचा टिंब. आता इथे द्यायचा शून्य. साईन तेरी अठरा, शून्यातून आठ गेले दोन राहिले, हातचा वापस गेला, दोनातून दोन गेले शून्य राहिले. पुन्हा भाग जाते का? नाही. इथे द्या शून्य, साईन तेरी अठरा, इथं लिहा अठरा. पुन्हा वाचले किती विद्यार्थी मित्रांनो? दोन. म्हणजे आपण बघा याचं कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला शेवटी दोन उरताना दिसते आणि उत्तर आपलं किती येत आहे? शून्य पॉईंट तेहतीस. उत्तर किती येतं विद्यार्थी मित्रांनो? शून्य पॉईंट तेहतीस. बघा आपण लिहून घेऊ उत्तर एकदा, एकदा उत्तर लिहून घेऊ विद्यार्थी मित्रांनो, शून्य पॉईंट तेहतीस लिहून घ्या. बघा शून्य पॉईंट तेहतीस आपलं उत्तर किती आलं विद्यार्थी मित्रांनो? शून्य पॉईंट तेहतीस. आता बघा जे आपलं शून्य पॉईंट तेहतीस उत्तर आलं आहे. आता शून्य पॉईंट तेहतीस ही जी संख्या आहे ही संख्या एकपेक्षा लहान आहे की जास्त आहे? शून्य पॉईंट तेहतीस ही जी संख्या आहे ही शून्य पॉईंट तेहतीस संख्या एकपेक्षा लहान आहे की मोठी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो शून्य पॉईंट तेहतीस ही संख्या एकपेक्षा लहान आहे. एकपेक्षा काय लहान आहे. त्याच्यामुळं आता आपल्याला त्याच्यामुळं विद्यार्थी मित्रांनो आता आपल्याला जर लवचिकता दाखवायची आहे, जर आपल्याला काय दाखवायची आहे? लवचिकता दाखवायची आहे, तर कशी दाखवणार आपण? E D E D E D less than one, E D less than one म्हणजे मागणीची लवचिकता ही एकापेक्षा काय कमी आहे. एकापेक्षा काय विद्यार्थी मित्रांनो कमी आहे. आपल्याला काय म्हणलं आहे? म तीन या बिंदूवर मागणी अधिक लवचिक आहे. अधिक लवचिक दिसतंय का? नाही. हे कमी लवचिक दिसतंय ना आपल्याला. आपल्याला काय दिसतंय विद्यार्थी मित्रांनो? कमी लवचिक दिसत आहे. बरोबर आहे. आपल्याला कमी लवचिक दिसून राहिलेली आहे. म्हणजे आपल्याला म तीन या बिंदूवर मागणी अधिक लवचिक आहे हे जे विधान आहे हे कसं आहे? असत्य आहे. हे विद्यार्थी मित्रांनो कसं आहे? असत्य आहे. ठीक आहे. Then next आता दुसरा बघा. दुसरा आपल्याला का प्रश्न विचारला आहे? म एक या बिंदूवर मागणी एकक लवचिक आहे. म तीन सॉरी म एक या बिंदूवर मागणी एकक लवचिक आहे.
काढून पाहून काय म्हणते आपल्याला, बिंदूपासून तर सर्वात पहिलं खालचं अंतर, येथपासून खाली किती होईल, दोन, चार आणि सहा. म्हणजे वरता किती लिहून आपण विद्यार्थी मित्रांनो सहा. बघा वरता लिहायचे सहा आणि वरता किती येईल दोन. म एकपासून तर मपर्यंत किती दोन. चल काढा उत्तर, बे एक बे, बे तिरी सहा, बे एक बे, बे तिरी सहा. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तीन जे संख्या आहे हे एकापेक्षा काय आहे मोठी आहे. तीन जे संख्या आहे ते काय एकापेक्षा मोठी आहे. म्हणजे आपलं उत्तर कसं येईल, ई डी. ई डी म्हणजे इलास्टिसिटी ऑफ डिमांड, म्हणजे मागणीची लवचिकता आहे. मागणीची लवचिकता विद्यार्थी मित्रांनो हे काय एकापेक्षा जास्त आहे. मागणीची लवचिकता एकापेक्षा जास्त आहे. आपल्याला का सांगितलं आहे, म वन या बिंदूवर मागणी एकक लवचिक आहे. हे सुद्धा काय विद्यार्थी मित्रांनो आपलं विधान असत्य आहे. हे सुद्धा विधान असत्य आहे. नंतर तिसरा पहा, तिसरा काय म्हणते, तिसऱ्यावरचं बघा, म दोन या बिंदूवर मागणी कमी लवचिक आहे. म दोन या बिंदूवर मागणी कमी लवचिक आहे. बघा म दोन कुठं आहे, हा म दोन, म दोन या बिंदूवर मागणी काय म्हणते आपल्याला, म दोन या बिंदूवर मागणी कमी लवचिक आहे. चल बघा विद्यार्थी मित्रांनो आपण आता सोडवून पाहू. आता म दोनपासून खालचं अंतर घ्या, दोन आणि दोन चार सेंटीमीटर आणि म दोनपासून वरतं दोन आणि दोन चार सेंटीमीटर, भागाकार द्या चार एक चार, उत्तर किती आलं एक. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो जो मच्या म वन आहे, सॉरी म टू आहे, म टूवर जे बिंदूवर मागणीची जी लवचिकता आहे हे उत्तर एक आलं आहे, म्हणजे एकक आहे. म्हणजे उत्तर काय विद्यार्थी मित्रांनो आपलं ई डी बरोबर एक, ई डी बरोबर एक. म्हणजे या ठिकाणी जे तिसरं विधान आहे ते तिसरं विधानसुद्धा विद्यार्थी मित्रांनो काय आहे, असत्य आहे. तिसरं विधानसुद्धा काय असत्य आहे. आणि म चौथा बघा, चौथ्याला काय विचारलं आहे की म या बिंदूवर मागणी संपूर्ण लवचिक आहे. म या बिंदूवर मागणी संपूर्ण लवचिक आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो म कुठं आहे, हा म म या बिंदूवर मागणी काय संपूर्ण, संपूर्ण काय म्हटलं आहे आपल्याला, संपूर्ण लवचिक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हे विधान सत्य आहे. म्हणजे जो म बिंदू आहे याच्यावर नेहमी जी मागणी आहे आपली विद्यार्थी मित्रांनो हे लवचिक असते. काय असते? लवचिक, संपूर्ण लवचिक असते. म्हणजे जो य अक्ष आहे किंवा अय अक्ष आहे याच्यावर विद्यार्थी मित्रांनो मागणी जी आहे ते संपूर्ण लवचिक असते. समजलं? आणि जो क्ष बिंदू आहे, जो कोणता क्ष बिंदू आहे, या क्ष बिंदूवर जी मागणीची लवचिकता आहे हे नेहमी विद्यार्थी मित्रांनो शून्य असते. काय असते? शून्य. आता बघा हे शून्य कशी असते आपण काढून पाहू. तर मागणीच्या जो म फोर आहे, म फोरवर मागणीची लवचिकता किती आहे जर आपण शोधून काढतो म्हटलं तर आपला काय आहे फॉर्म्युला, तर बिंदूपासून तर खालचं अंतर. आता चारच्या खाली रेष गेली आहे का? नाही, म्हणजे अंतर किती धरायचं? शून्य भागिले बिंदूपासूनचं वरचं अंतर म्हणजे या पॉईंटपासून तर मपर्यंत उत्तर किती? आठ, आठ शून्य शून्य. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ई डी का होईल? ई डी बरोबर शून्य. ई डी बरोबर का होईल? शून्य. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जी आपली मागणी आहे, या ठिकाणी जी मागणी आहे हे आपल्याला शून्य दिसते. काय दिसते? शून्य दिसते. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो जो अक्ष अक्ष आहे, अक्ष अक्ष आहे याच्यावर जी मागणीची लवचिकता आहे हे शून्य असते. आणि अय जो अक्ष आहे विद्यार्थी मित्रांनो याच्यावर मागणी आहे हे एक तर अनंत ऑब्लिक संपूर्ण संपूर्ण लवचिक असते. हे झालं विद्यार्थी मित्रांनो आपल्या या चारही प्रश्नांचे उत्तर. विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.